Sah kutumb sahparivar या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पशा सामान घेऊन घरी येतो. तेवढ्यात अंजीही तेथे येते आणि सर्व सामान आणलं ना असं विचारून पिशव्या आत घेऊन जाते. ओमकार आणि वैभवही पशासोबत घरी आलेले असतात. ते दोघेही बोलतात, पुरणपोळीचा किती छान सुगंध पसरला आहे. तेवढ्यात सरिता त्यांच्यासाठी पाणी घेऊन येते, सोबत अवनीही असते. तेव्हा सरिता बोलते, होळीच्या दिवशी आपल्या घरात पुरणपोळी नाही असं कधी झालं आहे का? तेव्हा अवनी वैभवला बोलते, मी आज स्वतःच्या हाताने तुझ्यासाठी पुरणपोळी केली. वैभव खोटं खोटं हसत बोलतो, जा घेऊन ये. अवनी पुरणपोळी आणायला आतमध्ये जाते. ओमकार हळूच वैभवला बोलतो, आज अवनी वहिनीचा मूड चांगला आहे, तुला बाहेर झोपावं लागणार नाही. तेवढ्यात अवनी पुरणपोळी घेऊन येते आणि त्यावरचं झाकण काढते. पुरणपोळ्या पूर्ण करपलेल्या पाहून सर्वांच्या चेहऱ्यावर बारा वाजतात. तर वैभव अवनीला बोलतो, पुरणपोळ्याचा ॲक्सिडेंट झाला आहे का? काय हालत झाली आहे त्यांची? तेव्हा अवनी बोलते, मी पहिल्यांदाच बनवलं आहे. तेव्हा सरिता बोलते, थोडी खरपूस झाली, उलट चांगली लागेल. ते तिघेही एकमेकांना पुरणपोळी भरवतात. तेव्हा अवनी बोलते, कशी झाली, आवडली ना? अजून एक घेऊन येते. असं म्हणून ती पुरणपोळी आणायला आतमध्ये पळत जाते. वैभव चिडचिड करतो. तेव्हा सरिता त्याला बोलते, असं काय करताय, किती प्रेमाने तिने तुमच्यासाठी बनवली. तेव्हा वैभव बोलतो, पुरणपोळी नाही, कोळसा झाला आहे त्याचा. पशा तर तिथून पळूनच जातो. अवनी अजून एक पोळी घेऊन येते. ओमकार आणि वैभव खोटं खोटं हसत ती पुरणपोळी खात असतात. पशा इकडे हात धुत असतो. तेव्हा अंजी त्याच्यासाठी टॉवेल घेऊन येते आणि टोचून टोचून पशाला विचारत असते, आज काही मिळालं की नाही? तेव्हा पशाला वाटतं की ती नाटकं करती आहे आणि तू काय पाठवलं होतं का असं तो अंजीला विचारत असतो. अंजी बोलते, मी कशाला काही पाठवू आणि तात्याच्या काचेवर कुणी काहीतरी लिहिलं होतं का, मी पुसून टाकलं आणि माझ्या एका मित्राने तुला फुलाच्या दुकानात पण पाहिलं होतं, तू काय आणायला गेली होती असं पशा विचारत असतो. अंजी बोलते, मी गजरा आणण्यासाठी गेले होते. त्यावेळी पशा बोलतो, तो तर आपल्याला मिळणार आहे ना, आपला सत्कार आहे. तेवढ्यात पशाला कोणीतरी बाई फोन करते आणि बुके आवडला का असं विचारत असते आणि तू मला खूप आवडतो असंही बोलत असते. पशा बोलतो, हिंमत असेल तर समोर येऊन बोल. तेव्हा ती बाई बोलते, ठीक आहे घरी येते मग, मग आता घरी पाहूच. तेव्हा पशाला खूप टेन्शन येतं. तो पळत जातो आणि दरवाजा बंद करून वैभवला आवाज देतो आणि त्याला सांगतो, ती बुकेवाली घरी येत आहे. वैभव बोलतो, मजा आहे तुझी, आधी बुके मग चिठ्ठी, आता घरी, तेही अंजी असताना. तिला मी खूप दम देणार. तेवढ्यात दरवाजा वाजतो. ते दोघेही घाबरतात. मग दोघेही मिळून कोण आहे ते पाहण्यासाठी दरवाजा उघडतात. तर समोर तोंडापुढे बुके घेऊन एक बाई उभी असते.
तेव्हा ती बाई मामी असते. मामीला पाहून दोघांनाही आश्चर्य वाटतं. वैभव बोलतो, मामी म्हणजे तुम्ही फोन केला होता का? तेव्हा मामी हो बोलते. वैभव बोलतो, मामी तुमचं वय काय आणि तुम्ही करताय काय? मामी रडायची ॲक्टिंग करत बोलते, माझं वय झालं म्हणून मी माझ्या इच्छा मारायला हव्यात का? पशा बोलतो, अगं मम्मी मी तुझा जावई आहे. तेव्हा मामी बोलते, मी कुठं बोललं, तू माझा आजोबा आहेस, तू माझा जावई नाही, तू माझा लेक आहे. तेव्हा वैभव बोलतो, जावई आहे ना तुमचा, मग असा फोन का केला? मामी बोलतात, माझं वय झालं, मला डायबिटीस आहे. तेव्हा पशा आणि वैभव बोलतात की ही मध्येच पुरणपोळी कुठून आली याचा विचार ते दोघी करत असतात. मामी बोलते, माझ्या अंजीने फोन केला होता, पुरणपोळ्या खायला ये. तेव्हा हे दोघेही बोलतात, जा आणि हवं तर आमच्या वाट्याच्या पुरणपोळ्या पण खाऊन घ्या. मामी परत इमोशनल ॲक्टिंग करते आणि पुरणपोळ्या खाण्यासाठी आतमध्ये जाते. पशा वैभवला बोलतो, ती फोन करणारी बाई मामी नाही, मग कोण आहे? वैभव बोलतो, तू घाबरू नको, तुझा भाऊ आहे तुझ्या पाठीशी. पशा बोलतो, हा ते मी पाहिलंच आत्ता. वैभव खोटं खोटं अवनीने बोलवलं अशी ॲक्टिंग करतो आणि तेथून जातो. त्यानंतर रात्री पुन्हा त्या बाईचा फोन येतो. तेव्हा पशा फोन उचलतो. तो फोन भुकेवाल्या बाईचा असतो. तेवढ्यातच त्याला घुंगरांचा छुमछुम आवाज देतो. पशा खूप घाबरतो आणि रूमच्या बाहेर येतो व मोठ्यानेच ओरडतो की कोण आहे, अगोदर आतमध्ये या. तेवढ्यात अंजी तेथे येते आणि पशाला भानावर आणते. पशा एवढा घाबरलेला पाहून अंजी काय झालं विचारते. पशा तिला बोलतो, तू अशा घुंगराच्या पट्ट्या का घालतेस? मी किती घाबरलो होतो, मला वाटलं भूतच आलं. तेव्हा अंजी तिचा पाय दाखवते आणि बोलते, मी तर पट्ट्या घातल्या पण नाहीत. दुसऱ्या दिवशी वैभव हिशोब करत असतो. अवनी तेथे येते आणि त्याला बोलते की आज होळी आहे, आपण दोघंही सेम रंगांचे कपडे घालूयात. परंतु वैभवचं लक्ष तिच्याकडे नसतं. ती जोरात त्याला धपाटा घालते. तेवढ्यातच अंजी तेथे चहा घेऊन येते. अवनी आणि वैभवला चहा देते. त्यानंतर ती पशाजवळ जाते आणि त्यालाही चहा देते. पशा खूप टेन्शनमध्ये असतो. तो त्या बाईचाच विचार करत असतो. त्यानंतर अंजी त्याला विचारते, पशा काय झालं, तुला कसलं टेन्शन आलं आहे का? तेवढ्यातच पशाला पुन्हा त्या बाईचा फोन येतो. तेव्हा पशा बोलतो, तू माझ्या पाठीमागे का लागलीस, तुला काय हवं ते सांग. त्यावेळी ती बाई सांगते की मी रात्री तुझ्या घरी आले होते, तुला घुंगरांचा आवाज आलाच असेल. त्यावेळी पशाला रात्रीचा सर्व प्रसंग आठवत असतो. तेव्हा पशा बोलतो, तुम्ही मला का त्रास देताय, हिंमत असेल तर समोर या. तेव्हा ती बाई सांगते, आज रात्री तुझा सत्कार होणार आहे ना, तेथेच आपली भेट होईल, मी तुला भेटूनच माझ्या घरी जाईल, तू निळ्या रंगाचा कुर्ता घालून ये, असं असेल तरच मी तुला भेटेल आणि तुझ्या बायकोपेक्षा मी तुझ्यावर खूप प्रेम करते, असं म्हणून ती फोन ठेवते. तेवढ्यातच अंजी पशाला विचारते, काय झालं, तू एवढा का घाबरलास?
दुसरीकडे मामी गावातील बायकांना सांगत असते की माझ्या पशुबाळाच्या आणि माझ्या लेकीच्या हस्ते होळी पेटणार आहे, तुम्ही सर्वांनी नक्की आग्रहाने यायचं. तेव्हा त्या बायका हो बोलतात. त्यानंतर वर्गणी मागायला गावातील मुले येतात. तेव्हा मामी त्यांना टाळाटाळ करत असते. तेव्हा मामीचं लक्ष एका टेबलकडे जातं. घरासमोर टेबल असतो. मामी बोलते, मी आत्ताच हा टेबल विकत घेतला आहे, होळीत टाकण्यासाठी तुम्ही हे पण घेऊन जाऊ शकता. तेव्हा ते दोघेही मुले तो टेबल घेऊन जातात. तेवढ्यातच टेबलचा मालक घराबाहेर येतो. तर मामी मोठ्या मोठ्याने घोषणा देत असते की अमर रहे अमर रहे. तो माणूस मामीला बोलतो, कोण गेलं? तेव्हा मामी बोलते, टेबल गेला. टेबल गेला या विचाराने तो माणूस डोक्यालाच हात लावतो. तर मामी उडवा उडवीची उत्तरं देत तेथून पळ काढते. दुसरीकडे सरिता आईला छान साडी नेसवते. आई बोलत असते, मला होळी पेटवायला यायचं नाही. तेव्हा सरिता आईचं ऐकून घेत नाही. आई सरिताला बोलते, सरे तुझ्या चेहऱ्यावरचं तेज दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. तेव्हा सरिता खूप लाजते. इकडे अवनीही छान नटते आणि सखीला बोलते, सखी आज होळी आहे आणि तुझा हा पहिलाच सण आहे. तेव्हा ती सखीला बोलते, सखी मी अंजू काकीकडे जाऊन येते, बघूया तरी अंजू काकी कशी नटली आहे. इकडे अंजीने गुलाबी रंगाची साडी घातलेली असते. त्या साडीमध्ये तिचं सौंदर्य अधिकच खुलून दिसत असतं. तेवढ्यात अंजी बाहेर येते. अंजी आणि अवनीही नऊवारी साडीत अगदी खुलून दिसत असतात. सरिता त्या दोघींकडे पाहते आणि बोलते, दोघीही आज खूप छान दिसत आहात. तर आई बोलते, दोघींची अगोदर दृष्ट काढ. तर सरिता बोलते, आज दोन्हीही भाऊजींचं काही खरं नाही. तर अंजी बोलते, अजून तू आवरलं का नाही? तेव्हा सरिता सांगते, सखी मी आणि आई घरीच थांबतो, हे पण आज घरी नाहीत. अंजी बोलते, मग कार्यक्रमासाठी तू पण नाही आणि दाजी पण नाहीत, मग आमचं कसं होणार? सरिता सांगते की मी ओंकार भाऊजींना सांगितलं आहे, ते सर्व व्हिडिओ रेकॉर्ड करतील. तेवढ्यात पशा तेथे येतो. पशाला अंजी कोण आहे ते ओळखत नाही. अंजीच्या पाठीमागे पशा उभा असतो. तेव्हा तो सरिताला बोलतो की वहिनी, अंजी अजून तयार झाली की नाही? तर अंजी पशाचे हे बोलणे ऐकून खूप लाजत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये अंजी आणि पशाची भव्य मिरवणूक गावातून चाललेली असते. तेवढ्यातच त्या बुकेवाल्या बाईचा फोन पशाला येतो. ती बाई बोलते की पशा, तुला मला पाहायचं आहे की नाही? माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा पशाला राग येतो. तो रागातच इकडे तिकडे त्या बाईला शोधत असतो. अंजी पशाला विचारते, काय झालं? तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.